नमस्कार, मी Vaishali. Welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत कोबीची भाजी. कोबीची भाजी ही प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते आणि ती आठवड्यातनं एकदा तरी होतेच. त्यासाठी मी कोबी खिसून घेतलाय, अर्धा कोबी खिसून घेतलाय, एक मोठा टोमॅटो मी चिरून घेतलाय आणि एक कांदा चिरलाय. त्याच्याबरोबर कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या घेतलाय आणि कढीपत्ता घेतलाय. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. ती गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे तेलाचे घातलेत. तेल गरम झालं की त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की नंतर जिरे घालायचे. जिरे फुलले, थोडा कलर चेंज व्हायला लागला जिऱ्यांचा की त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे, जो आपण ठेचून घेतो. मोस्टली लसूण हा ठेचूनच घालायचा, कारण त्याचा फ्लेवर सगळ्या भाजीत उतरतो आणि छान लागते भाजी, तडका छान बसतो भाजीला. त्यामध्ये नंतर मी कढीपत्ता घातला आहे, कांदा घातला आहे. आपण जो एक कांदा घेतला होता, बारीक चिरला होता, तो कांदा घातला आहे आणि आता तो मी परतून घेते आहे. कांदा लवकर परतला जात नसेल तर त्यामध्ये असं चिमूटभर मीठ घालायचं आहे, त्याच्यामुळं कांदा लवकर परतला जातो. कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला तो तसाच गॅसवरती परतत राहायचा आहे, हलवत राहायचं आहे कंटिन्यू, जोपर्यंत कांदा परतून होत नाही किंवा मऊ होत नाही कांदा तोपर्यंत. कांदा थोडा मऊ झाला की त्यामध्ये आपल्याला एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. एक मोठा टोमॅटो घेतला आहे मी, तो पिकलेला नव्हता त्याच्यामुळे हे थोडंसं मऊ व्हायला वेळ लागेल. थोडासा कच्चा तर टोमॅटो आहे, थोडा पिकत आलेला होता तो टोमॅटो आहे. तो परतून घ्यायचा आहे छानपैकी. आधी तर आपण मीठ घातलंच आहे त्यामध्ये, नंतर मी अर्धी कोथिंबीर घातली आहे आणि ते मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे, ती पण मिक्स करून घेतली आहे.
माझा घसा बसला आहे, त्यामुळे जरा थोडा आवाज खालीवर होत असेल, तेवढं समजून घ्या.
हळद मिक्स करून झाल्यानंतर मी त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे आणि एखादी वाफ दिली आहे, कारण टोमॅटो थोडा कच्चा होता, मऊ व्हायला वेळ लागणार होता आणि सकाळी घाई असते डब्यासाठी, डब्याच्या भाज्यांसाठी, त्याच्यामुळे मी एक वाफ काढली आहे त्याची. मऊ झाला आहे टोमॅटो. आता त्यामध्ये मी लाल तिखट घातलं आहे. हे कमी तिखट आहे कारण मुलांच्या डब्याला द्यायचं आहे. थोडंसं जिरेपूड घातली अर्धा चमचा.
घरचा मसाला हा मी अशा झणझणीत भाजीसाठीच घालते. मोस्टली सकाळच्या डब्यांच्या भाज्यांना मी कमी तिखट वापरते, कारण मुलांच्या डब्याला द्यायचं असतं. हा मसाला घातला आहे मी, घरचा मसाला आहे, हा खूप स्पायसी मसाला आहे, खूप तिखट आहे, त्याच्यामुळे ह्याचे कमी प्रमाणातच घालते. हा थोडासा मसाला घातला आहे आणि तो परतून घेतला आहे. नंतर मी जो किसून घेतला होता कोबी, तो किसून घेतलेला कोबी घातला आहे, कारण सकाळी चिरण्याला बराच वेळ जातो. मग असा किसून घेतला की शिजला पण लवकर जातो आणि किसून पण लवकर होतो. घाईघाईमध्ये जर लवकर भाजी बनवायची असेल तर अशा प्रकारे
शॉर्टकट वापरून कामं पटकन होतात.
मस्तपैकी सगळे मसाले मिक्स करून कोबी मिक्स केले, त्यात परतून घेतलं आहे. परतून घेतल्यानंतर थोडंसं मीठ घातलं आहे मी त्यामध्ये, जेवढं भाजीला लागणार आहे. आधी पण मीठ घातलं होतं आपण कांद्यामध्ये, कांदा मऊ होण्यासाठी, त्या अंदाजे आता बरोबर मीठ घालायचं आहे, नाहीतर थोडं जास्त मीठ होतं. परतून घेतलं आहे ते, मिक्स करून घेतलं आहे मीठ. आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे, अगदी थोडं पाणी घातलं आहे, छोटा ग्लास अगदी अर्धा, खूप थोडं का पाणी घातलं आहे. ते पाणी मिक्स करून घेतलं आहे एक ओलं होण्यासाठी, कारण मग ते काही जाड जाड राहिलेल्या असतात कोबीच्या काही पात्या, मग त्या पटकन शिजल्या जात नाही, बाकीचा कोबी शिजतो पण ते राहतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घातलं आहे. आणि जी आपली शेवटी राहिली होती अर्धी कोथिंबीर, आपण आधीच घातली होती, अर्धी राहिली होती, ती अर्धी कोथिंबीर मी आत्ता घालून घेतली आहे आणि मिक्स केली आहे. अशा प्रकारे मिक्स करून मग मिक्स केली आहे त्याला. ही आणि त्याच्यावरती झाकण ठेवून मस्तपैकी वाफ काढायची आहे त्याची, जोपर्यंत भाजी मऊ होत नाही. होते लगेच. आणि पाणी आटलं आणि सगळी भाजी मऊ झाली, प्रत्येक कोबीचा एक एक काय म्हणतात त्याला, ते मऊ झालं, शिजल्यासारखं झालं की झाली भाजी, झाली आहे आपली तयार, रेडी झाली आहे. एकदम झटपट आणि टेस्टी भाजी होते ही.
झाली आपली कोबीची झणझणीत आणि तिखट भाजी रेडी झाली आहे. अशी भाजी करून बघा, डब्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे हा.
त्यानंतर मी चपाती करायला घेतली आहे. चपात्याचं पीठ हे कधी भाजी करण्याच्या आधी मळायचं, कारण जोपर्यंत आपण भाजीचं प्रिपरेशन करतो त्याच्या आधी जर चपात्याचं पीठ मळून ठेवलं तर ते
तोपर्यंत चांगलं भिजतं आणि चपात्याचं पीठ चांगलं भिजलं की चपाती अतिशय छान मऊ अशी होते, कडा तुटत नाही त्याच्या आणि मऊ चपाती होते, चांगली चपाती फुगते. त्याच्यामुळं कधी पण पीठ 15 ते 20 मिनटं नाही जरी झालं तरी 5 ते 10 मिनटं तरी भिजत ठेवायचं. मी एक छोटीशी गोळी घेतली आहे त्यातली चपातीच्या पिठातनं मग काढून. मी पहिल्यांदा चपाती करताना सर्वात पहिल्यांदा मी अशी एक गोळी घेऊन छोटीशी चपाती करते आणि ती याच्यासाठी करते की मी कुठंतरी वाचलं होतं की ऐकलं होतं की अशी चपाती आपण पहिली आपल्या पूर्वी म्हणा, आपले पूर्वज म्हणा किंवा आत्ताची पण लोकं करत असतील, जिथं गाई वगैरे आहे ते जाऊन देऊ शकतात पहिला घास. अशा प्रकारे छोटी चपाती करून मी ती भाजायला ठेवली आहे वरती.
तेल लावत नाही मी ह्या छोट्या चपातीला. मग ही चपाती भाजून झाली की मग मी ही चपाती गाई, कावळा, कुत्रा, मुंग्या आणि मासा ह्यांना समर्पित करून मग ह्याचे काय छोटे छोटे तुकडे करते. आणि माझ्या किचनमध्ये खिडकी आहे अशी आणि त्याच्या बाहेर असं आंब्याचं झाड आहे मस्त. त्या आंब्याच्या झाडावरती आहे ना खूप पक्षी वगैरे येतात, कावळा येतो किंवा वेगवेगळे पक्षी येतात. चिमण्या दिसत नाहीत पण छोटे छोटे अशा वेगळ्या प्रकारचे पक्षी येतात. मग बरोबर ती चपाती ठेवली ना संध्याकाळपर्यंत कोणी ना कोणी येऊन घेऊन जातं. मग ते कुणाच्या पायाखाली येत नाही किंवा एक कुठल्या तरी मुक्या प्राण्याच्या घासात जातं आहे ते. ह्याच्यात सॅटिस्फाय मानून मग मी दररोज मी हे करते. एक समाधान पण मिळतं मनाला की आपण काहीतरी नाही आपल्याच्याने गाईला देणं होत किंवा ह्या प्राण्यांना देणं होत, तर हे समर्पित करून मग एक चिमणी जरी खाऊन गेली की नाही तर ते होऊन जातं आहे. मग मी असं करते. तुम्ही करता का असं? किंवा नसेल करत तर असं करत जा, मनाला छान वाटतं.
आजचा video कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असाच video, असे छान छान video आपण इथून पुढं आणत जाऊयात आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you आणि बाय.